नदी नाल्यांचा तुडवीत रस्ता, शाळेत चल रं माझ्या दोस्ता. तोलवा पाडा येथील 60 चिमुकल्यांची रस्त्याअभावी शिक्षण घेण्यासाठी सातपुड्याच्या कुशीतील अतिदुर्गम भागातील ही जीवघेणी अनोखी व्यथा. तोलवा पाडा येथील 8 जणांचा रस्त्याअभावी झालाय मृत्यू. लाकडी पुलाचा जीवघेणा आधार घेत शिक्षणासाठी विद्यार्थी करतायत रतवाई नदी पार. इंडिया टीव्ही न्यूजच्या बातमीची दखल घेत गटविकास अधिकारी लालू पावरा यांनी केली 4 किलोमीटर पायपीट करत तोलवापाडा येथील लाकडी पुलाची पाहणी. नंदुरबार जिल्हा हा आदिवासी बहुल जिल्हा म्हणून ओळखला जातो. भौगोलिकदृष्ट्या अतिशय चढउतार असलेल्या या जिल्ह्यात अतिदुर्गम भागात आजही मूलभूत सुविधा पोहोचलेल्या नाहीत. स्वातंत्र्याची 78 वर्ष उलटली, मात्र आदिवासींच्या मरणयातना आजपर्यंत सुरूच आहेत. नंदुरबार जिल्ह्यातील सातपुडा पर्वतरांगात वसलेला तोलवापाडा हा अतिदुर्गम भागातील छोट्याशा पाड्यात आजवर रस्त्याअभावी 8 जणांचा मृत्यू झाला आहे. चिमुकल्या विद्यार्थ्यांना तर चक्क रतवाई नदी पार करण्यासाठी लाकडी पुलाचा आधार घ्यावा लागत आहे. पाऊस आल्यावर रतवाई नदीला पूर येतो आणि विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होते. याबाबतची बातमी इंडिया टीव्ही न्यूजने प्रकाशित केली होती. याची दखल घेत अक्कलकुवा येथील गटविकास अधिकारी लालू पावरा यांनी थेट तोलवापाडा येथे पायपीट करत लाकडी पुलाची पाहणी केली आहे. जिल्हा व ग्रामीण रस्ते विकास योजनेअंतर्गत जनतेच्या सोयीसाठी अक्कलकुवा तालुक्यातील पिंपळखुटा ते मोठा तोलवापाडापर्यंतचा 4 किलोमीटरचा रस्ता ऑनलाईन प्रणालीद्वारे मंजूर झाला आहे. मात्र प्रत्यक्षात याची वर्क ऑर्डर बाकी असल्याने रस्त्याचे काम रखडले. यामुळे 455 लोकसंख्या असलेल्या तोलवापाडा आणि आजूबाजूच्या 60 पाड्यांवरचे विद्यार्थी हे पिंपळखुटा येथील अंगणवाडी आणि जिल्हा परिषद शाळेत शिक्षणासाठी येत असतात. डोंगर, दऱ्या, घाट आणि रतवाई नदीचा लाकडी जीवघेणा पूल असे धोकेदायक प्रवास विद्यार्थ्यांना करावा लागतोय. शिवाय पाऊस आल्यावर रतवाई नदी ओसंडून वाहते, त्यामुळे अनेक दिवस विद्यार्थ्यांची शाळाही बुडते. गेल्या आठवड्याभरापासून पावसाने विश्रांती घेतल्याने हे विद्यार्थी रतवाई नदीचा प्रवाह कमी झाल्यावर आता शाळेचा प्रवास या 3-4 लाकडी ओंडक्याच्या साहाय्याने बनवलेल्या पुलाचा आधार घेत करतात. अनेक वेळा विद्यार्थी पुलावरून खाली पडल्याने त्यांना जखमा देखील झाल्या आहेत. यामुळे तोलवापाडा येथील नागरिकांनी कायमस्वरूपी पक्का रस्ता निर्माण व्हावा यासाठी मागणी केली आहे. INDTV न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा स्पेशल ग्राउंड रिपोर्ट.
माझं नाव वसाय मंगल वाहर्या, गाव पिंपळखुटा, मोठा तलावपाडा इथला रहिवासी आम्ही आहे. आणि आमच्या तोलवापाडात जायला रस्ता नसल्यामुळे आम्ही लाकडाचा रस्ता बनवलेला आहे. आणि लहान तोलवापाडा इथं अंगणवाडी केंद्र आहे आणि जिल्हा परिषद शाळा पण लहान तोलवापाडा इथं आहे. आमच्या मोठ्या तोलवापाड्यापासून 4 किलोमीटर रस्ता आहे आणि शॉर्टकटमध्ये आम्ही 2 किलोमीटरचा रस्ता पडतो, तिथे लाकडाच्या पुलावरून पोरांना शाळेत पाठवत आहे.
मैं लालू पावरा, गट विकास अधिकारी, पंचायत समिति अक्कलकुवा. यहाँ ग्राम पंचायत पिंपलखुटा अंतर्गत टोलवापाड़ा के बच्चों को स्कूल में जाने के लिए रास्ता नहीं था. रास्ता बनाने के लिए वो टेंडर प्रोसेस में है. सिर्फ अभी बारिश के दिन में बच्चों को आने जाने के लिए तकलीफ होती है, इसलिए ग्राम पंचायत सरपंच, ग्राम पंचायत अधिकारी और ग्रामस्थों को सूचित किया गया था. इसके वजह से उन्होंने बच्चों को स्कूल में लाने जाने के लिए, आने जाने के लिए टेम्पररी रास्ता बनाया है. इसके ऊपर से बच्चे आते हैं, जाते हैं और ये टेम्पररी जब तक रास्ता नहीं बनेगा तब तक ये पर्यायी बारिश में यही रास्ता काम में आने वाला है. और उनको सूचित किया, इसके वजह से इन्होंने तात्काल उपाययोजना करके वो टेम्पररी रास्ता बनाया है.